श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की शेवग्याची शेंग आणि पूर्ण शेवग्याचं झाड हे मानवी शरीरासाठी एवढं उपयुक्त का असतं ते. शेवग्याची भाजी म्हटलं की शेवग्याची शेंग एवढंच काही जणांना माहिती आहे, पण खेड्यामध्ये बिया, शेवग्याची पाने, त्याचबरोबर फुलांचा देखील खूप असा उपयोग केला जातो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. दुधापेक्षा 17 पट जास्त एवढं कॅल्शियम हे शेवग्यामध्ये असतं. त्याचबरोबर केळीपेक्षा 3 पट जास्त पोटॅशियम हे देखील त्यामध्ये असतं आणि नॉनव्हेज, मांस यापेक्षा 2 पट जास्त प्रोटीन हे शेवग्याच्या शेंगेमध्ये असतं. आता 6 ते 7 संत्र्यांमध्ये जेवढे जीवनसत्व क आहे तेवढेच त्यांच्या पानामध्ये देखील आढळतात. आता काही ठिकाणी म्हणजेच खेड्यामध्ये जास्त प्रमाणात पानांचा उपयोग केला जातो. पानांची भाजी ही देखील अतिशय उपयुक्त असते. शेवग्याच्या शेंगांच्या पानांची जर भाजी खाल्ली तर यामुळे हृदयाचे जे काही कोलेस्टेरॉल असते त्याचा जो प्रभाव आहे त्यापासून संरक्षण करण्यास मदत होते, कारण यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे चांगल्या प्रमाणात असते, ज्यामुळे कोलेस्टेरॉलची पातळी ही कमी होते. पानांमध्ये असलेले पोटॅशियम हे रक्तदाब कमी करण्यास मदत करत असते. कोवळ्या पानांची भाजी खाल्ल्यामुळे आपले जे आतडे असतात तर यांना उत्तेजना मिळून आपले पोट साफ होण्यास मदत करते. त्यामुळे जठराचा जो काही कर्करोग असेल तर तो टाळण्यास देखील फायदा होतो. त्याचबरोबर ज्यांचे हाडे ठिसूळ आहेत किंवा वजन जास्त आहे, आळस, शारीरिक मानसिक थकवा ज्यांना हा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी ही भाजी जास्त प्रमाणात कधीही खाऊ नये. सर्व प्रकारचे नेत्ररोग असतील तर त्यावरती देखील पानांची भाजी ही अतिशय उपयुक्त अशी मानली जाते. त्यामुळे खेड्यामध्ये जास्त गावाकडचे लोक पानांची भाजी ही खातात. आता फुलांच्या भाजीचा देखील खूप जास्त असा फायदा होतो. तर यामुळे काय होतं, जर आपण फुलांची भाजी खाल्ली तर यामुळे संधिवात, स्नायू यावरती उपयुक्त अशी फुलांची भाजी मानली जाते. त्याचबरोबर शेवग्याच्या ज्या साली असतात तर त्याचा काढा जर केला आणि तो जर पिला तर त्यामुळे यकृतावर असलेली सूज ही कमी होण्यास मदत होते. शेवग्याची बी याचं चूर्ण करून ठेवायची, म्हणजे त्या बिया वाळवायच्या आणि त्याची पावडर करून ठेवायची. ती जर पावडर तुमचं डोकं वगैरे दुखत असेल किंवा डोक्याचा जो काही जडपणा असेल तो कमी करण्यासाठी ती पावडर नाकपुडीमध्ये थोडीशी लावल्यामुळे जो काही डोक्याच्या समस्या असतील, डोकेदुखी, डोक्याचा जडपणा ही सर्व समस्या दूर होते. कारण बियांमध्ये व्हिटॅमिन ए, बी, B2 आणि सी, त्याचबरोबर फॉलिक ॲसिड इत्यादी शरीरासाठी लागणारे आवश्यक घटक असतात. त्यामुळे बिया देखील अतिशय उपयुक्त असतात. त्याचबरोबर बियांमुळे पिण्याचे पाणी देखील शुद्ध होते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच इतरांना देखील शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय, टेक केअर.